काही लोक असं म्हणतात की हे खेळाडू काय करून काही काळजी करणार मी एक आणखी खेळाडू पाहिजे आणि त्यांचं नाव मारुची माने मारुसी माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही हा तर देवण शिंदा देवण आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं गेलं फर्ट भाल कुस्तीकरण पण ते चांगले ते कोणता फायदा झाली आणि कुठपण झाले याची ती प्रत्येकाचा अभिनेत आहे मी त्याची बोलत असतो पण या संस्थेमध्ये अनेक वर्षे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण म्हणजे पुढे येतात राज्याचं नाव घेतात उद्या त्या देशाचं नाव घेतील आणि नंतर त्या काळामध्ये ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील अशा पद्धतीचं कर्तृत्व असां दृष्टी चंद्री वग़ैरह